नमस्कार मित्रांनो, मी विलास आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी आलेलो आहोत शेतामध्ये. शेतामध्ये आपण करणार आहोत तणनाशक फवारणी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर मित्रांनो, फवारणीची सर्व आजची आपण तयारी केलेली आहे. हा पाहू शकता तुम्ही, शेतामध्ये आपण ड्राम आणलेला आहे. हा आणलेला आहे मित्रांनो ड्राम. यामध्ये पाणी भरल्या जाईल आणि यातून माणसं पाणी घेऊ घेऊन फवारणा मारतील. तर ही आहे मित्रांनो आपण आणलेली औषध ग्लायसर नावाची सोमोटोमो. मित्रांनो, याची किंमत मार्केटमध्ये अठराशे पन्नास रुपये आहे. पाच लिटरची ही कॅन आहे मित्रांनो. तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये ही वापरत असाल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा मित्रांनो. तर मी तर हा पहिल्यांदा मारताहो आणि याच्यावरती व्हिडिओ बनवून एक एक्सपेरिमेंट आपल्यापर्यंत सादर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आजच्या दिवशी हा व्हिडिओ पूर्ण करून रिझल्टसाठी कमीत कमी चार ते पाच दिवसांनी मी पुन्हा एक व्हिडिओ टाकणार आहोत की या औषधनी खरोखर तण मेलं की नाही मेलं, तणावर याचा काय परिणाम झाला, या संबंधित चा पण पुढचा भाग मी यामध्येच घेणार आहोत. तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. यामध्येच दोन्ही भाग मी कव्हर केलेला आहे एकाच व्हिडिओमध्ये. तुम्ही तण पण पाहू शकता मित्रांनो शेतामध्ये जवळजवळ. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तण भरपूर प्रमाणात झालेला आहे. मित्रांनो, या आठ पंधरा दिवसामध्ये पाऊस थांबायचं नाव घेत नाही. पावसाला पाऊस चालूच असल्यामुळे तणाने खूप जोर काढलेला आहे मित्रांनो. आणि आता निंदन करायला सुद्धा बाया मिळत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये तणनाशकशिवाय आपल्या शेतकऱ्याकडे कोणताही दुसरा पर्याय नसतो. त्यामुळे तणनाशक हेच आपल्याजवळ शेवटचे पर्याय आहे मित्रांनो. मजूर वर्ग खूप कमी असल्यामुळे, मजूर मिळत नसल्यामुळे तणनाशकानेच आपल्याला तण तणावरती फवारणी करावी लागणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तण वावरामध्ये पाणीसुद्धा भरपूर आहेत, पण तणसुद्धा आहेत. पाहू शकता तण, अशा पद्धतीचा तण पूर्ण वावरभर झालेला आहे. आणि याला निंदणं आता सोपं नाही. याला निंदायला गेलं तर खर्च खूप येणार आहेत मित्रांनो, त्यापेक्षा तणनाशक मारलेलं बरं. फवारणीला थोडा वेळ असल्यामुळे मी थोडा माझा परिचय सांगतो मित्रांनो. माझं नाव Vilas Chopade आहे. मी सारवाडी या गावामध्ये राहतो, तालुका कारंजा आहे आणि जिल्हा वर्धा आहे. तर माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आता फवारणा मा फवारणी करणारे माणसंसुद्धा आलेले आहेत मित्रांनो, तर आपण त्यांच्याकडे जाऊया. आता यांनी यांचं काम सुरू केलं आहे मित्रांनो. कोणत्या कलरचे?
कोणत्या कलरचे?
तर मित्रांनो, आपण याचा डोज लोक प्रति वी वीस लिटरच्या पंपामध्ये कोणी
नाही. दीडशे.
शंभर एम एल ठेवतात, तर कोणी शंभरच्या वर ठेवतात. पण मी प्रति वीस लिटरच्या पंपामध्ये दीडशेच्या दीडशे मिलीच्या ॲव्हरेजनी टाकणार आहोत मित्रांनो. आणि यामध्ये दुसरं कुठलंही औषध टाक नाही आहो. हे टोकर पंच्याहत्तर एम एलचं आहेत. असे दोन टोकर म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर दीडशे एम एल आपण प्रतिपंपासाठी वापरणार आहोत. यामध्ये आपण दुसरं कुठलंही मिक्स यामध्ये करणार नाही आहोत. जसं कोणी कांद्याचे औषध टाकतात, कोणी मिरा एकाहत्तर टाकतात, कोणी काही टाकतात, पण असं आपण का कोणत्याही प्रकारची वस्तू यामध्ये टाकत नाही आहोत. निव्वळ ग्लायसरच मारत आहोत आणि दीडशेचा डोस प्रति वीस लिटरच्या पंपामध्ये ठेवत आहोत. आता आपली फवारणी सुरू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने झाडाच्या आजूबाजूला आणि मधोमध पूर्ण घेर घेऊन आपला हा फवारणा चालवला आहे. आणि तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ पूर्ण पूर्णपर्यंत पहा मित्रांनो. सेकंड बॅग पण मी यामध्येच ॲड केलेला आहे. सहा दिवसानंतर आपण रिझल्ट पाहू शकता मित्रांनो. इथं खूप प्रमाणामध्ये तण होते, पण आता इथे त्या प्रमाणात तण दिसत नाही आहे. काही पिवळं पडलेलं आहे तर काही अजिबात ती जागा काळी झालेली आहे मित्रांनो. आणि झाडाला कोणत्याही प्रकारचा इथं लॉस झालेला नाही आहे. झाडाची स्थिती पण चांगल्या पद्धतीची आहे. तर तणनाशक मारल्यामुळे आपल्या झाडाला असा कोणत्याही प्रकारचा मार बसलेला नाही आणि तण पण मेलेला आहे. एवढं निंदन करायला भरपूर पैसा लागला असता मित्रांनो. तर तुम्ही पण आपला अनुभव सांगा कमेंट करून. तुम्ही देखील तर तणनाशक मारत असाल, न मारत असाल तर तणाव न तणनाशक विषयीचा तुमचा अनुभव काय आहे, तुमचा विश्वास काय आहे, तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, या व्हिडिओबद्दल तुमची काय राय आहे, काय कमेंट आहे ते सुद्धा आमच्या व्हिडिओमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.